लाल भोपळा म्हटलं की आपण त्याच्या फक्त भोपळघाऱ्या बनवल्या जातात, पण भोपळ्याची भाजी कधी बनवली का किंवा बनवली जात नाही किंवा सहजासहजी ती फारशी कोणाला आवडत नाही. पण जर या पद्धतीने ती बनवली तर अगदी न आवडणारेसुद्धा आवडीने खातील. तर ती कशा पद्धतीने बनवायची ही रेसिपी बघणार आहे. तर चला पटकन रेसिपीकडे वळूया. सगळ्यात पहिलं आपण इथे मिरचीचा ठेचा बनवून घेणार आहे. आता जर तुम्ही ती उपवासासाठी बनवत असाल तर त्यामध्ये लसूण घालायचा नाही आणि उपवासासाठी न बनवता रेग्युलर तुम्ही खाण्यासाठी बनवत असाल तर मात्र त्यामध्ये लसूण घातला तरी चालेल. इथे हिरव्या मिरच्या, जिरं, आलं आणि थोडासा ओवा घालून आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं. इथे मी भोपळा घेतलेला आहे, लाल भोपळा. पाठीमागची मी साल काढून घेतलेली आहे आणि छोटे छोटे याचे काप मी इथे करून घेतलेले आहे. आता काही ठिकाणी भोपळ्याची भाजी बनवली जाते तेव्हा पाठीमागची साल नाही काढली जात, पण पाठीमागची साल काढली की भोपळा पटकन शिजतो. आणि इथे आपण मिरचीचा ठेचा बनवून घेतलेला आहे. इथे आपण कोणता लाल मसाला घालणार नाही, तर मिरचीच्या ठेच्यामध्ये ही भाजी खूप छान लागते. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, कोथिंबीर, कढीपत्ता आणि जिरी आपल्याला इथे लागणार आहे. ही भोपळ्याची भाजी बनवताना इथे तेल मात्र जास्त वापरायचं नाही, कारण ह्या भाजीला जास्त तेल लागत नाही, ती तेल सोडून देते, त्यामुळे तेल इथे फार कमी घालायचं. थोडंसं तेल गरम झालं की त्यामध्ये फक्त आपल्याला इथे जिरे घालायचे. मोहरीचा वापर इथे करत नाही ह्या भाजीला. जिरे घातल्याच्या नंतर ना मिरचीचा ठेचा यामध्ये घालून घ्यायचा. हलकासा तेलामध्ये मिरचीचा ठेचा परतून घ्यायचा. त्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा, कोथिंबीर घालायची. आता इथे मी हळदीचा वापर करणार नाही, थोडासा हिंग मात्र मी यामध्ये घालणार आहे. दुसरा कोणत्याही मसाल्याचा ह्या भाजीला वापर नाही केला जात. प्रत्येकाची बनवण्याची पद्धत वेगळी असते, प्रत्येकाच्या आवडीसुद्धा वेगळ्या असतात, पण आपण अगदीच ह्या भाजी हिरवा ठेचा आणि शेंगदाण्याचा कूट घालूनच शक्यतो बनवली जाते. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये भोपळा घालून घ्यायचा. शेंगदाण्याचा कूट आपल्याला यामध्ये एक वाटीभर घालून घ्यायचा. थोडंसं हिंग मी इथे घालून घेतलेलं आहे. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला इथे चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आणि व्यवस्थित भाजी आपल्याला इथे हलवून घ्यायची, वर खाली करून घ्यायची. आता भोपळा हा पानचट असतो, त्याच्यात पाण्याचं जे प्रमाण असतं ते खूप असतं, त्यामुळे इथे आपल्याला पाणी अजिबात वापरायचं नाही, तर गॅस फक्त बारीक करायचा आणि झाकण ठेवून साधारणतः 10 मिनिटांमध्ये भोपळा व्यवस्थित वाफेवरती सुद्धा चांगला शिजला जातो, कारण आपण याची छोट्या छोट्या फोडी करून घेतलेल्या आहे. झाकण घालून 10 मिनिटं झालेले आहे. तुम्ही इथे बघू शकता कलर जो आहे तो बदलला गेलेला आहे आणि जरासं ज्या फोडी आहे त्या अशा बारीक झालेल्या आहेत. ओलतण्याने बघितलं तर त्या कट होतात, म्हणजे आपल्या इथे भोपळा चांगला शिजला गेलेला आहे. तर अशा पद्धतीने आज फक्त हिरव्या मिरचीच्या ठेच्यामध्येच आज आपण इथे भोपळ्याची भाजी बनवून घेतलेली. उपवासासाठी पण तुम्ही ती खाऊ शकता, रेग्युलर डब्यावरती सुद्धा तुम्ही ही देऊ शकता किंवा जेवताना सुकी भाजी म्हणून सुद्धा तुम्ही ही बनवू शकता.